Express Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या हातामध्ये आहे ही पॅकमॅन ह्या तणनाशकाची बॉटल आणि पॅकमॅन हे तणनाशक खूप सुंदर आहे, त्याचा रिझल्टही खूप सुंदर आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता, हे बोरीचं झाडसुद्धा जळालेलं आहे. हे बोरीचं झाड पूर्ण जळून गेलं आहे. हे सुद्धा काट्याचं झाड जळलं आहे. हे बोरीचं झाड पूर्णपणे जळून गेलेलं आहे. आणि हे जी गवत आहे हे जवळपास डोक्याच्या वरती गवत होतं. हे डोक्याच्या वरती गवत असणारं हे गवतसुद्धा पूर्णपणे खाक झालेलं आहे. आणि ही बॉटल आहे पॅकमॅन. ह्या बॉटलमुळे पूर्णपणे जी गवत असेल, तुमच्या बांधावरचं गवत असेल, हे पूर्णपणे जळून जातं. आणि दुसरी गोष्ट, हे पिकामध्ये हाणण्यासाठी हे तणनाशक नाही, तर हे तणनाशक आहे बांधावरती मोकार गवत तुम्हाला बांधावरचं जाळण्यासाठी, जिथे पीक नाही त्या ठिकाणचं गवत जाळण्यासाठी हे खूप सुंदर असं तणनाशक आलेलं आहे. पॅकमॅन ह्या तणनाशकाचं नाव आहे. आणि ह्याचा वापर 16 ते 17 लिटर जो जो फवारा आहे त्या फवाऱ्यामध्ये 100 मिली हे तणनाशक टाकायचं, तरीही जळतं. आणि युरिया टाकला तर चांगलंच आहे, परंतु जर नाही टाकला तरी पण जळतं. कारण ह्या पॅकमॅन हे जी तणनाशक आहे ह्या तणनाशकामुळं जी राऊंडअप, ग्लायसेन हे जी काही तणनाशक होते, हे तणनाशक त्या तणनाशकाने गवत काही जळत होतं, फार एकदम बारीक गवत जळत होतं, पण पूर्णपणे असं मोठालं झालेलं गवत जळत नव्हतं, पूर्ण गवत जळत नव्हतं. परंतु आता बांधावरलं जवळजवळ हे गवत 4 ते 5 दिवसामध्येच पूर्णपणे खाक होतं. आणि हे गवत जळाल्यामुळं आज ह्या तणनाशक पॅकमॅन हे तणनाशक आल्यामुळं शेतकऱ्यासाठी खूप फायदा झालेला आहे. आणि जवळजवळ जी ग्लायसेन राऊंडअप हे आता तणनाशक मारूच नका, कारण आता हे पॅकमॅन जे आलेलं आहे मार्केटमध्ये, हे पॅकमॅन हे तणनाशक वापरा आणि तुमच्या बांधावरचं पूर्णपणे गवत जाळून टाका. ह्यानी बोरी कासल्या गवत कोणत्याच प्रकारचं गवत शिल्लक राहत नाही पॅकमॅन ह्या तणनाशकमुळे. ज्यांना जे काही आज दुकानदाराकडे गेल्याच्यानंतर ते ग्लायसेन किंवा राऊंडअप हे अशा प्रकारचे तणनाशक देतील, हे तणनाशक घेऊच नका. फक्त तिथे गेल्याच्यानंतर पॅकमॅन हे तणनाशक मागवा. ह्याची किंमत आहे काही ठिकाणी 500 रुपयाला दिलं जातं, काही ठिकाणी 550ला आणि काही ठिकाणी 600ला, ह्या अशा पद्धतीने याची किंमत आहे. ज्यांना ज्यांना कुणाला हे तणनाशक हवं असेल ते दुकानामध्ये गेल्याच्या नंतर हे पॅकमॅन हेच तणनाशक मागवा. कारण आम्ही काही दुकानाकडे हे तणनाशक आणायला गेल्याच्या नंतर काही दुकानदारांना आणि ह्या तणनाशकाचं नावसुद्धा माहीत नाही. हे तणनाशक विचारल्याच्या नंतर ते काय असं म्हणतात. कारण हे पॅकमॅन हे तणनाशक आहे, हे प्रत्येकाने घ्या. ह्याचा रिझल्ट खूप सुंदर आहे. ज्यांना बांधावरचं गवत जाळायचं आहे त्यांनी अवश्य ह्याचा वापर करा आणि आपल्या बांध तणमुक्त करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.